मित्र हो, नमस्कार. जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदली संदर्भात सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून पुढील वर्षापासून नियम लागू होणार आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, याबद्दलची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या शासन निर्णय GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, आपल्या राज्यातील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांच्या बदली संदर्भात राज्य सरकारने एक नवीन धोरण राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीसंदर्भात गेल्या काही वर्षात अनेक शासन निर्णय आणि शुद्धीपत्रके जारी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर आता संपूर्ण बदली धोरण नव्याने तयार करण्याची आवश्यकता असल्याचे मंत्री महोदयांनी सांगितलेले आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या 2025मधील बदली प्रक्रिया पूर्ण झालेल्या असून तब्बल 66,520 शिक्षकांच्या बदल्या यावर्षी करण्यात आल्याची माहिती ग्रामविकास मंत्र्यांनी दिलेली आहे. मित्र, बदली प्रक्रिया जी आहे शिक्षकांची ती सर्वसाधारणपणे ऑक्टोबरपर्यंत सुरू राहते. मात्र यामुळे शैक्षणिक वर्षात अडथळे निर्माण होतात, म्हणून पुढील वर्षापासून ही प्रक्रिया मे महिन्यापर्यंत पूर्ण करण्याचा शासनाचा विचार असल्याचे मंत्री महोदयांनी सांगितले. अतिरिक्त शिक्षकांमुळे कुठलीही जिल्हा परिषद शाळा बंद पडणार नाही. शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ करण्यासाठी शासन सातत्याने प्रयत्नशील असून राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये एकूण 1,90,903 शिक्षक पदे मंजूर असून त्यापैकी 1,76,614 पदे कार्यरत आहेत आणि सुमारे 15,158 पदे रिक्त असल्याचे मंत्री महोदयांनी सांगितले. तसेच राज्यात जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांच्या बदल्यांमध्ये महिला शिक्षकांना प्राधान्य द्यावे, विशेषतः मुलींची संख्या अधिक असलेल्या शाळांमध्ये त्यांची नियुक्ती करावी, या संदर्भात सुद्धा ग्रामविकास विभागासोबत बैठक घेतली जाईल असे शालेय शिक्षण मंत्री आपले जे आहेत त्यांनी विधान परिषदेत सांगितलेलं आहे. तर नक्कीच हा बदली संदर्भातील नियम मे महिन्यापर्यंत बदल्या केल्यानंतर शैक्षणिक वर्षात कुठलाही अडथळा येणार नाही आणि जिल्हा परिषदेच्या शाळा या सुरळीत आणि व्यवस्थित चालू राहतील. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपले शिक्षक मित्र असलेल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा. धन्यवाद.